नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत, ते म्हणजे सन दोन हजार तेवीस सालचा जो सरसकट पीक विमा आहे तो तुमचा पीक विमा जमा झालेला आहे आणि त्याचं स्टेटस कसं चेक करायचं वेबसाईटच्या माध्यमातून हे आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विमा म्हणजे संकटाच्या काळातील आधार असतो. तुम्ही जर पीक विमा घेतले असतील आणि तुम्हाला किती पैसे आलेत हे चेक जर तुम्हाला जर करायचं असेल तर हा व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा जायचं गुगलच्या साईटवरती आणि गुगलवरती टाईप करायचं आहे P M F B Y. P M F B Y enter केल्यानंतर तुम्ही एंटर करायचे आणि एंटर केल्याच्यानंतर प्रधानमंत्री fasala bima yojana crop insurance P M F B Y अशी तुमची ही साईट ओपन होईल. ती साईट ओपन केल्याच्यानंतर फार्मर लॉग इन आणि C S C log in, त्याच्यानंतर स्टडीज यासारखे ऑप्शन दिसतील. आणि त्या वेबसाईटवरती क्लिक करायचं. वेबसाईट एक ओपन व्हायला थोडासा वेळ लागतो. वेबसाईट ओपन झाल्यावरती जे आहे ते फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं. बरेच सारे ऑप्शन दिसेल तुम्हाला, पण फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं जर तुम्ही आधी रजिस्टर असाल तर. त्यानंतर रजिस्टर्ड जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड जो आहे तो कॅप्चा कोड व्यवस्थितपणे आपल्याला भरायचा आहे. कॅप्चा कोडमध्ये कुठल्याही प्रकारची चुकी करायची नाही आणि जो मोबाईल नंबर तुमचा आहे तो अगोदर पीक विमा भरताना तो मोबाईल नंबर तुमचा रजिस्टर पाहिजे आहे. त्याच्यानंतर request for O T P म्हणायचे. Request for O T P म्हटल्यानंतर रजिस्टर मोबाईल नंबरवरती तुमचा ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी व्यवस्थितपणे एंटर करायचा आहे. ओ टी पीमध्ये कुठल्याही प्रकारची चुकी करायची नाही, अन्यथा लॉग इन फेल्ड होईल. त्याच्यानंतर तिथं सबमिट करायचं ओ टी पी. तो O P O T P submit केल्यानंतर तुम्हाला फार्मरचे डिटेल्स दिसतील, सर्व फार्मरचे details, farmer I D, Aadhaar card number सगळं दिसेल. त्याच्यानंतर तुम्हाला खाली दिसतंय की इयर आणि सीझन, इयर आणि सीझन आपल्याला बघायचं दोन हजार तेवीसचा खरीपचा विमा, कारण तोच आपला खरीपचा विमा येणार आहे. त्याच्यानंतर दोन हजार तेवीस सिलेक्ट करायचं आहे. दोन हजार तेवीस सिलेक्ट केल्यानंतर तिथं खरीप ऑप्शन दिसतंय, ते अगोदरचा जो पंचवीस टक्के विमा विमा आलेला आहे. त्याच्यानंतर एक विंडो ओपन होईल, तिथं फक्त व्ह्यू म्हणायचं. व्ह्यू म्हटल्यानंतर तुमचा जो पीक विमा आहे तो तुम्हाला इथं दिसायला लागेल. तर मित्रांनो, तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता दोन ट्रान्झॅक्शन्स याच्यामध्ये दाखवण्यात आलेले आहे. पहिले जे ट्रान्झॅक्शन आहे ते पंचवीस टक्क्याचं आहे, ते तुमचं पेमेंट सक्सेसफुल झालं आहे. आणि दुसरं जे ट्रान्झॅक्शन आहे ते यील्ड बेस या आधारावरती तुमचा पीक विमा हा कॅल्क्युलेट केलेला आहे. तर मित्रांनो, हा जो पीक विमा तो बारा सात दोन हजार चोवीस रोजी तुमचा कॅल्क्युलेट केला गेलेला आहे. इथं यू टी आर नंबर पडलेला नाही. ज्यावेळेस बँक तुमच्या खात्यामध्ये पैसे टाकेल त्यावेळेस तुमचा हा यू टी आर नंबर इथं पडून जाईल आणि तुमचे क्लेम स्टेटस आहे ते पेमेंट सक्सेसफुल असं येईल. म्हणजे लवकरात लवकर तुमचा पीक विमा हा तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. जमा झालेली रक्कमसुद्धा या ठिकाणी तुमची दाखवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.
शेतकरी मित्रांनो, पीक विमा घेतल्यावरती त्याचं स्टेटस वेळेवरती तपासणं हे खूप महत्त्वाचं असतं, कारण यामुळे तुम्हाला आर्थिक मदतीची खात्री मिळते. आशा आहे की ही माहिती तुम्हाला उपयुक्त ठरेल. मित्रांनो, तुम्ही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब जर केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अधिक माहितीसाठी व्हिडिओचं जे काय बेल आयकॉन आहे ते बेल आयकॉन दाबा आणि तुमच्या मित्रांपर्यंतसुद्धा ही माहिती शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. जय जवान.